एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की वंदे वंदे. एक साथ विश्राम. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा हा आनंद सोहळा साजरा करण्याचा करण्याकरिता या ठिकाणी आकाशामध्ये तिरंगी फुगे सोडून आपण उत्साह साजरा करीत आहोत. स्वातंत्र्यानंतरचा आमदार रवींद्रजी फाटक. स्वातंत्र्यानंतर आज खऱ्या खऱ्या खुऱ्या अर्थाने नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी रिक्षा चालकांच्यासाठी, रिक्षा मालकांच्यासाठी, टॅक्सी चालकांच्यासाठी महामंडळाची स्थापना केलेली आहे.
सिद्धू पुढे, सिद्धू या साईडला, सिद्धू या साईडला.
ए हित्या, ए हित्या, बाहेर आले बाहेर.
शिंदे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने तमाम ठाणेकरांच्या वतीने आम्ही त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत.
तालियां बजती रहनी चाहिए दर्शकों, क्योंकि आ चुके हैं हमारे सीएम महाराष्ट्र के. जोरदार तालियां हो जाए, थोड़ी और तालियां हो जाए हमारे सीएम साहब के लिए.
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब, प्रतापजी आमदार प्रतापजी सरनाईक साहेब, रवींद्र फाटक साहेब, सर्व तमाम मान्यवरांचे आम्ही ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत. ऑटोनेक्स ऑटोमेशन या कंपनीने हिंदुस्थानामध्ये क्रांती घडवून आणलेली आहे. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सर्वप्रथम याचा सन्मान महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. ज्या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरमुळे तमाम शेतकऱ्यांची प्रोडक्टिव्हिटी, कार्यक्षमता आणि ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषणापासून मुक्तता होणार आहे, असा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर या ठिकाणी लॉन्च आपण करणार आहोत. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आपण उद्घाटन करणार आहोत. प्रसंगी सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब, रवींद्रजी फाटक साहेब आणि तमाम मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करीत आहोत. एक काउंटडाऊन. सत्कार कोणी ना सत्कार कोणी? सर्वप्रथम महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ऑटोनेक्स ऑटोमेशन कंपनीच्या वतीने कौस्तुभ धोंडे, डायरेक्टर कौस्तुभ धोंडे आदरणीय मुख्यमंत्री यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतील. सन्माननीय नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ऑटो ऑटोनेक्स ऑटोमेशन या कंपनीच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
एक काउंटडाऊन.
और हम बस दस सेकंड दूर है लॉन्च के लिए. क्या आप सब काउंटडाउन के लिए तैयार हैं? तो चलिए शुरू करते हैं. Ten, eight, seven, six, five, four, three, two and one. जय जवान, जय किसान.
हिंदुस्थानमध्ये क्रांती घडवून आणणारा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचं उद्घाटन संपन्न होत आहे. वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण याच्यापासून पूर्णतः मुक्तता मिळणारा असा हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, ज्याच्यामुळे कार्यक्षमता, प्रोडक्टिव्हिटी या सगळ्याच गोष्टी हिंदुस्थानातील शेतकऱ्यांना आणि सर्वांना मिळणार आहेत. मल्टीपर्पज असा हा ट्रॅक्टर हिंदुस्थानमध्ये सर्वप्रथम इलेक्ट्रिक ट्रॅक्टर म्हणून महाराष्ट्राला त्याचा सन्मान मिळाला आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्याचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
सारे जो भी हमारे किसानों के लिए ये ट्रैक्टर बना है ऑटोनेक्स कंपनी ने, क्या एक बार हमारे किसानों के लिए जय जवान, जय जवान, जय जवान.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, श्रीकांतजी शिंदे.
थोडा मोबाईल खाली घे ना.
सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि ज्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना वीरांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिनाच्या आता बारा वाजून गेले, आपलं शुभेच्छा स्वातंत्र्य दिन सुरू झाला. आपण आताच बारा वाजून एक मिनिटांनी झेंडावंदन केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे सुरू केलेली परंपरा आजही कायम सुरू आहे आणि म्हणून आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपल्याकडे भारतातला पहिला ऑटोनेक्स्ट ऑटोमेशन इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा आज या ठिकाणी याचं लोकार्पण झालेलं आहे. मी कंपनीच्या दोन्ही आपले ठाण्याचेच आहेत, कौस्तुभ आणि अभिषेक हे आपले ठाणेकर आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण शेतीमध्ये शेतकऱ्यासाठी हा क्रांतिकारक ट्रॅक्टर ठरेल. कारण मला आता त्यांनी सांगितलं, दिवसभरामध्ये जिथं तीन ते चार हजार रुपयाचं डिझेल लागतं तिथे फक्त तीनशे रुपयामध्ये अख्खा दिवस हा ट्रॅक्टर चालतो. खरं म्हणजे पारंपरिक शेती आणि पारंपरिक शेतीतली कृषी अवजारं यावर शेती करतात लोक, शेतकरी. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, तसा आपला महाराष्ट्र देखील शेतकऱ्याला प्राधान्य देणारा राज्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, बळीराजाला आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. संकटकाळी त्याच्या पाठीमागं आपण आपलं सरकार उभं राहिलंय. योजनांमध्ये मी जात नाही. मला वाटतं महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आहेत त्या देशात कुठंच नाही आहे. आणि मग बळीराजा हा आपला अन्नदाता आहे आणि त्यासाठी हा वरदान ठरणारा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा आज याचा शुभारंभ होतोय. मी दोघांना शुभेच्छा देतो आणि या ट्रॅक्टरचा वापर शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांना आता आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील संकल्पना आहे की डबल इन्क शेतीमध्ये डबल इन्कम घ्यायचं आपल्याला, म्हणजे उत्पन्न डबल झालं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट तेवढीच आणि उत्पन्न डबल. इथं तर मला वाटतं उत्पन्न दहा पटीने आहे, दहा पटीने जास्त आहे फायदा. त्यामुळे नक्की हा शेतकऱ्यांना वरदान ठरेल. त्यामुळे खरं म्हणजे आता पर्यावरणाच्या दृष्टीने आपण सगळी बरीच वाहनं जी आहेत ही इलेक्ट्रिकवर कन्वर्ट करतोय. आपल्याकडे ठाण्यात बसेस पण आल्या, इलेक् इलेक्ट्रिक बसेस, मुंबईला इलेक्ट्रिक बसेस आल्यात, महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक बसेस आल्यात, इलेक्ट्रिक फोर व्हीलर आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, पण ट्रॅक्टर हा पहिल्यांदा आलेला आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरेल. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इलेक्ट्रिक ट्रॅक्टरचं उद्घाटन.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण जाहीर केली, त्याचे आज तेहतीस लाख महिला भगिनींच्या खात्यात नऊ नऊशे नव्वद कोटी रुपये जमा झाले. सतरा तारखेपर्यंत आणखी जमा होतील. आणि लाडक्या भावांना पण आज आम्ही पत्र दिली, त्यांना जे स्टायपंड देतो सहा हजार, आठ हजार, दहा हजार, त्यांना देखील आज आपण पाचशे चाळीस लोकांना अपॉइंटमेंट दिल्या ठाणे महापालिकेमध्ये आणि ठाणे परिवहन सेवेमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर लोकांना आज अप्रेंटिसशिपच्या अपॉइंटमेंट दिले, लेटर दिलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस माझ्या बहिणींच्या आणि भावांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा आहे. जय जवान, जय जवान, जय किसान. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मातरम. शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.